श्री स्वामी समर्थ. नशीब बदलण्याआधी दिसतात हे 10 शुभ संकेत. तुम्हाला दिसलेत का? त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कोणाला श्रीमंत व्हायचं नाही? असं म्हणतात की महालक्ष्मी धनाची देवी आहे. असे म्हणतात की देवी लक्ष्मी ज्या घरात वास करते त्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. जीवनात सदैव सुख शांती राहते. देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान विष्णूची पूजा केल्याने घरात धनसंपत्ती येते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने धन आणि ऐश्वर वाढीबरोबरच माणसाचा मानसन्मानही वाढतो. अशा लोकांची कीर्ती चारही दिशांना पसरते. ज्योतिषशास्त्रात असं म्हटलं आहे की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी कृपा करते त्याला जर पैसे मिळवण्याची शक्यता असेल तर त्याला आधीच काही शुभ चिन्हे दिसू लागतात. जर तुम्हालाही अशी काही चिन्हे दिसली तर समजून घ्या की तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडणार आहे. चला तर या चिन्हांबद्दल जाणून घेऊया. पहिले लक्षण म्हणजे जर तुमच्या घरात अचानक मुंग्या दिसल्या, वर्तुळ बनवून त्यांनी काही खायला सुरुवात केली तर समजून घ्या की तुमच्या घरात महालक्ष्मीचे आगमन होणार आहे आणि तुम्हाला अमाप संपत्ती मिळेल. जर त्यांनी त्यांचे घर केले तर मग ते एक शुभ आहे. हे एक लक्षण आहे की तुमच्या जीवनात बदल होणार आहे. एक बदल जो तुमच्यासाठी फायदेशीर असेल, तुमच्या कुटुंबासाठी शुभ असेल. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना तुमच्या घरी येण्यासाठी आमंत्रित करा. मुंग्या अशा अनिश्चित काळासाठी येत राहतात. जेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसेल की तेव्हा त्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडवून आणण्यासाठी होत असल्याचं समजेल. त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी पीठ ओतणे सुरू करा. असे केल्याने तुमच्या देवाला कळेल की तुमच्यापर्यंत संकेत पोहोचला आहे. मग मुंग्या आपोआपच परत येतील. दुसरा संकेत, जरी पक्ष्यांना आपली घरटी झाडांच्या डाहीवरच बनवायला आवडत असली तरी आजच्या काळात जागेअभावी पक्षी घराच्या खिडक्या, आकाशकंदील इत्यादी घरटी बनवतात असे अनेकदा दिसून येते. अनेक वेळा पक्षी त्यांचे घरटे आपल्या घरी बनवतात किंवा मधमाशा देखील पोहे आपल्या घरी बनवतात. तुम्हाला माहीत आहे का घरात कोणाचे घरटे असणे किंवा पक्ष्याने घरटे बनवणे इत्यादी देखील शुभ आणि अशुभ संकेत देतात. वास्तुशास्त्रात पक्षी किंवा कीटकांचे घरटे बनवण्याबाबत शुभ आणि अशुभ चिन्हे सांगितली. जर तुमच्या घरात एखाद्या किंवा पक्षाने घरटे बनवले असेल तर जाणून घ्या की ते तुमच्यासाठी शुभ आहे आणि आता तुमच्या घरात महालक्ष्मीचे आगमन होणार आहे. तिसरा संकेत, सामान्यतः लोकांना घरामध्ये पाल दिसली की लगेचच ती पळवून लावणे सुरू होते. खूप कमी लोकांना हे माहीत असेल की पाल घरात दिसणे शुभ मानले जाते. खास करून जर तुम्हाला पाल घराच्या मंदिराजवळ दिसली तर ते आणखी भाग्यवान असतील, कारण ते तुम्हाला चमत्कारिक परिणाम देतील. मान्यतेनुसार सामान्यतः असे दिसून येते की लोक तिला चांगले मानत नाही आणि हकलून देतात, पण आम्ही तुम्हाला येथे सांगतो की अचानक पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. जर ती घराच्या मंदिरात दिसली तर ते अधिक शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. असंही म्हटलं जातं की जर पाल एखाद्याचा पाठलाग करताना दिसली तर ते घरातील प्रगतीचं लक्षण आहे. तसेच तुळशीच्या रोपामध्ये पाल दिसणे खूपच शुभ मानले जाते. हे अमाप संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे. चौथा संकेत म्हणजे सहसा जेव्हा आपले हातपाय खाजतात तेव्हा हातापायांना खाज येते तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. तर घरातील वडीलधारी मंडळी नेहमी सांगतात की हा पायांना खाज येण्यामागे काही शुभ अशुभ चिन्हे दडलेली असतात. तथापि याकडे आपण यावेळी फारसे लक्ष देत नाही, परंतु या विषयाबाबत सामुद्रिक शास्त्र आणि शकुनशास्त्रामध्ये महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. या शास्त्रानुसार हातावरील खाज तुम्हाला सांगतात की धनलाभ होणार आहे. चला जाणून घेऊया कोणता हात खाज येण्यासाठी शुभ आहे. जर कोणाच्या डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर ते शुभ लक्षण आहे आणि याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच धनाच्या संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. हाताला खाज येणे हे धनलाभाचे लक्षण आहे. हा धनलाभ कोणत्याही माध्यमातून होऊ शकतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा डाव्या हाताला खाज येते तेव्हा समजून घ्या की अच्छे दिन येणार आहेत. पाचवा संकेत, जर स्वप्नामध्ये झाडू, घुबड, बासरी, हत्ती, मुंगूस, शंख, नाग, गुलाब, तारे दिसले तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप आनंदी आहे आणि लवकरच तुम्हाला खूप मोठा धनलाभ होणार आहे. सहावा संकेत, असं म्हटलं जातं की सकाळी उठल्याबरोबर आणि संध्याकाळी शंखाचा आवाज आला तर ते महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. सातवा संकेत, जर घराच्या बाहेर तुम्हाला ऊस दिसला तर हे देखील पैसे मिळण्याचे लक्षण आहे. आठवा संकेत, घुबड हे लक्ष्मीचे वाहन मानले जाते. घुबडाबाबत आपल्या समाजात अनेक प्रकारच्या समजुती प्रचलित आहेत. घुबडाला रात्रीचा राजा म्हटलं जातं. शगुनशास्त्रानुसार घुबड दिसणे अनेक ठिकाणी शुभ आणि अनेक ठिकाणी अशुभ मानले जाते. जसे की तुम्ही प्रवासाला जात असाल आणि वाटेत तुम्हाला घुबड दिसला तर ते धन मिळण्याचे संकेत आहे.
तर घुबड घरी आले तर ते अशुभ मानले जाते. यामुळे घराची प्रगती थांबू शकते. नववा संकेत, जर तुम्ही काही कामानिमित्त बाहेर जात असाल आणि वाटेत कुत्रा काहीतरी खाताना तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला खूप पैसे मिळतील. माता लक्ष्मीचे लवकरच तुमच्या घरी आगमन होणार आहे. दहावा संकेत, जर तुम्हाला सकाळी सकाळी बाहेर पडल्यावर कोणीतरी झाडू मारताना दिसल्यास हा देखील एक शुभ संकेत तुमच्यासाठी ठरू शकतो. आणि लगातार असे दृश्य तुम्हाला दिसत असेल तर समजून जा की तुमच्या आयुष्यात खूप मोठा धनलाभ होणार आहे. जर तुम्हाला पहाटे कोणीतरी घर झाडताना दिसले तर असा संकेत आहे की तुम्ही खूप श्रीमंत होणार आहात. स्वप्न पाहणे ही एक सामान्य प्रक्रिया आहे. बरेच लोक स्वप्न पाहतात, विशेषतः लोकांना रात्री जास्त स्वप्ने पडतात आणि ही स्वप्ने वाईट असतात, काही चांगली असतात आणि काही खूप भीतीदायक असतात, जी जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव टाकतात. तुमची शुभ आणि अशुभ चिन्हे घेऊन येतात. अनेक जणांनी स्वप्नात स्वतःला झाडू मारताना किंवा झाडताना पाहिलं असेल तर हे खूप चांगले लक्षण आहे. हिंदू धर्मात झाडूला विशेष महत्त्व आहे. झाडूचा अनेक शुभ आणि अशुभ चिन्हांशी संबंध आहे. जर तुम्हालाही अशी स्वप्ने दिसली तर ते देखील एक चांगले लक्षण आहे. तुम्हाला लवकरच कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसे मिळणार आहेत. तर हे काही संकेत आहेत. हे संकेत तुम्हाला दिसले तर तुमचे नशीब पालटणार आहे, तुम्हाला धनलाभ होणार आहे. तर तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.